नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 02 फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेट दर आहे 1,51,000, 22 कॅरेट दर आहे 1,38,920, तर 1 किलो चांदीचा दर आहे 2,65,000.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा HP चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात गिरीश महाजनांचा राजीनामा घ्या, कोश्यारीचा पद्मभूषण पुरस्कार रद्द करा, प्रजासत्ताक दिनी बाबासाहेबांचा नामोल्लेख टाळल्याचा आरोप, महापुरुषांच्या अवमानावरून राज्यपालांकडे निवेदनातून मागणी. अडकूर मतदारसंघ माझ्यासाठी घरासारखा, सर्वांगीण विकासाचे ध्येय, आमदार शिवाजीराव पाटील. अडकूरमध्ये भाजपाच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभा. पक्षासाठी केलेल्या त्यागाची परतफेड विकासातून करू, उमेदवारांचा शब्द. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी भाजप उमेदवारांच्या प्रचाराला वेग. खंदाळ व बसर्गे येथे जंगी रॅलीतून शक्तीप्रदर्शन. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या विकास व्हिजनला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त कोवाड महाविद्यालयाच्या मराठी विभागाचा अभिनव उपक्रम. बेळगावच्या वेणुध्वनी रेडिओ केंद्रावर चंदगडी बोली वर विशेष कार्यक्रमाचे सादरीकरण. दहावीच्या अभ्यासक्रमात चंदगडी बोलीचा समावेश, बोली संवर्धनाला नवे बळ. गडहिंग्लजमध्ये रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत हेल्मेट जनजागृती रॅली, वाहतूक नियमांचे पालन व्हावे यासाठी रवळनाथ समूहाचा पुढाकार. मोटार वाहन निरीक्षक अनिल भादवण यांचे गौरवोद्गार. कैलासवासी रत्नमाळा घाळी स्मृतिदिनानिमित्त जिल्हास्तरीय एकपात्री अभिनय स्पर्धा उत्साहात. मोठ्या गटात कोल्हापूरच्या सेजल कोरीची बाजी, लहान गटात स्पृहा सबनीस विजेती. गडहिंग्लजची कलापरंपरा अधिक बळकट करण्याचा निर्धार मान्यवरांकडून व्यक्त. चंदगड येथील माडखोलकर महाविद्यालयाचा कॅम्पस साहित्यिक सांस्कृतिक उत्साहाने न्हावून निघाला. कवी संजय साबळे यांच्या काव्यवाचनाने विद्यार्थ्यांमध्ये विचारांची नवी ऊर्जा. बॉलिवूड डे आणि मिसमॅच डेने तरुणाईचा उत्साह शिगेला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.